27 ऑगस्टला संघर्षयोद्धा मराठा योद्धा manoj jarange patil यांच्यासोबत 6च्या 6 कोटी मराठ्यांनी जायचं ठरवलेलं आहे. प्रत्येक गावागावात, तालुक्या तालुक्यात, वाड्या वस्त्यांमध्ये खूप नियोजन चालू आहे. प्रत्येक घरातली एक गाडी आम्ही मुंबईला नेणार आहे. आता प्रत्येकाकडे फोर व्हीलर नसती, म्हणून आम्ही एक अभियान चालवलं आहे की फोर व्हीलर जरी नसली तर आपापली टू व्हीलर घ्यायची आणि आपल्यासोबत एक जण घ्यायचं. फोर व्हीलर ज्यांचं येणं शक्य नाही पण त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, अशांनी फोर व्हीलर उपलब्ध करून द्यायच्या आपल्या समाज बांधवांना नेण्यासाठी. एक एक महिना पुरेल इतका दाना पाणी आपल्याला घेऊन जायचं होतं. छाताडावर बसून आरक्षण कसं घेतलं जाईल हे manoj jarange patil यांनी दाखवलं आणि 27 ऑगस्टला 6 कोटी मराठ्यांनी मुंबईला जायचं ठरवलेलं आहे. म्हणजे रक्तरंजित इतिहास आणि तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास हा मराठ्यांचा आहे. अटके पार झेंडे मराठ्यांनी काढले. आदिलशाही बघितली, निजामशाही बघितली, कुतुबशाही बघितली, या सगळ्या शाह्या संपवण्याचं काम मराठ्यांनी केलेलं आहे. पण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना लिहिली, संविधान दिलं, त्याच्यात एक शाही जी बोटावर आपली लावल्या जाते त्याच्यात हे राज्यकर्ते निवडले जाते. पण या राज्यकर्त्यांना असा गर्व चढलेला आहे की मराठा समाजला आरक्षण नाही जरी दिलं तरी आपण सत्ता भोगू शकतो. तर त्यांच्या आम्ही सांगतोय 43 वर्षापासून हा लढा चालू आहे. कित्येक जण यात लढले, 43 वर्ष झाले ना, आम्हाला तर 2च वर्ष झाले. आणि वाघाला जरी झेप घ्यायची ना तर त्याला 2 पावलं मागे जावं लागतं. यांनी जर सरकारवर विश्वास ठेवला जरांगे पाटलांनी की बाबा आम्ही असं असं करू, आणि यांनी विश्वास नाही ठेवला, विश्वासाच्या बळावर आलो होतो. अरे पण लागतं काय आम्हाला, पुन्हा तेवढीच ताकदीनं मुंबईला आलो. आता आम्ही माघार घेणार नाही. यांनी काही आश्वासन देऊ द्या, काहीही, तेच सांगतोय, पूर्ण आर्थिक सगळ्या जरी खोळंबले, सगळे रस्ते जरी जाम झाले परवा नाही, कारण आता आम्हाला रस्त्यावर झोपण्याची वेळ आलेली आहे. आमचं म्हणजे ग्रामीण भागात सर, शहरात तरी झाड जाणवत नाही, ग्रामीण भागात इतकी भयानक विदारक परिस्थिती आहे. लाखो पोरं नैराश्यात गेलेले, हजारो आत्महत्या होते. याच्यासाठी कोणीच तारणहार नाही. अरे हे जे आमदार खासदार एखादा नेता होतो ना, याला लगेच जर एखादा चॉकलेट तुकडा टाकला ना की हा लगेच मराठा समाजाला सोडून गेलेला. असे कित्येक संघटनेवाले गेलेले, कित्येक नेते गेलेले. पण manoj jarange patil यांना कोट्यवधीच्या ऑफर बी आल्या असतील, पण manoj jarange patil यांनी बघितलं की आपल्याला याची गरज नाही आणि त्यांनी त्याच्यामुळं मॅनेज झाले नाही. असा कोहिनूर हिरा मिळाल्यामुळं मराठ्यांना एक आशा जागृत झालेली आहे, पल्लवित झालेली आहे. आता काहीतरी होईल, आता तरी आरक्षण मिळेल, हा त्यांना विश्वास.